Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल मंगळवारी मंत्रालय मुंबई येथे राज्य मंत्रिमंडळ बैठक संपन्न झाली. मात्र या कॅबिनेट बैठकीनंतर शिवसेना आणि राष्ट्रवादीत नाट्यमय बैठकांचं सत्र पाहायला मिळालंय. एकनाथ शिंदेंची शिवसेना मंत्र्यांबरोबर बैठक झाल्यानंतर मंत्री उदय सामंतांकडून अजित पवारांची भेट घेण्यात आली, तर त्यानंतर अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोन उपमुख्यमंत्र्यांची भेट घडून आल्याचे बघायला मिळालं आहे.
नाही, अजून सगळा निकाल लागलेला नाही, अजून काउंटिंग चाललेलं आहे. काउंटिंगला आज रात्री पण होईल असं मला वाटत नाहीये. सगळं काउंटिंग झाल्यानंतर मी त्याबद्दल माझं प्रतिक्रिया देईन.
दादा, आज कॅबिनेटच्या बैठकीनंतर 6व्या मजल्यावरती आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या दालनामध्ये शिंदेच्या मंत्र्यांची बैठक झाली. पुन्हा एकदा तेच होताना पाहायला मिळतं तुमच्यावर.
ऐक ऐक ऐक, तुला ना काही माहीत नसतं, तू उगीचच काहीतरी जोडाजोडी करतो. प्रत्येक पक्ष म्हणजे आम्ही पण ज्या दिवशी कॅबिनेट असते त्यावेळेस प्री कॅबिनेट घेतो. हे आत्ताच नाही, मागे महाविकास आघाडीमध्ये देखील काँग्रेस पण प्री कॅबिनेट घ्यायची, राष्ट्रवादी पण घ्यायची. आताही राष्ट्रवादी घेते, शिवसेना घेते, त्याच्यात बिघडलं काय? बैठक त्यांनी कुठले विषय आहेत साधारण त्या विषयाच्या संदर्भामध्ये चर्चा करतात, कुणाचं काय म्हणणं आहे ते शिंदेसाहेब ऐकून घेतात. आम्ही पण चर्चा करतो, आम्ही पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या काही मतं असू शकतात त्यामध्ये समजून घेतो. अशा पद्धतीनं चालते ते, लगेच वेगळं त्याला काहीतरी स्वरूप देऊ नकोस तू.
परंतु दादा, या सगळ्या संदर्भातल्या बातम्या मात्र माध्यमांमध्ये वेगळ्या येताना पाहायला मिळतात.
ते आपण देता, आपण
तुमच्या अर्थ खात्यावरती वॉच ठेवायला सांगितलेलं आहे.
ठेवा ना, त्यांनी पण ठेवा. ज्यांना कुणाला वॉच ठेवायचा आहे त्या सगळ्यांना वॉच ठेवण्याचा अधिकार आहे, त्यांचं सगळ्यांचं स्वागत.
पण तुमच्यावरती वारंवार नाराजी का व्यक्त होते निधी वाटपावर?
अरे कुणी केली, कुणी केली? तुला कोण सांगितलं? तुला कोण म्हणलं? मला नाव सांग. कारण मी कॅबिनेटला जिथं बसतो माझ्या शेजारी एकनाथराव असतात आणि त्यांच्या शेजारी देवेंद्रजी असतात, त्यांच्या शेजारी चीफ सेक्रेटरी असतात. एकनाथराव जर असं काही नाराजी असतील तर मला सांगतील ना, अजित पवार अशा अशा पद्धतीची नाराजी त्यांनी माझ्याकडे व्यक्त केली. उगीच आम्ही काय करतो, तुमच्या पुढे जास्त येत नाही. मी माझ्या कामाचा माणूस. 8 वाजता आज मंत्रालयात मी आलो. तू हे बघून हे बघ, रेकॉर्ड बघ, त्याच्यावर मी आपलं काम करत असतो. तुम्हाला काय बातम्या द्यायच्या त्या बातम्या पसरवा, त्या बातम्यात तथ्यही नाही, त्या बातम्यात काही अर्थ नाही. कारखाना नीट चालला पाहिजे, कुठली संस्था नीट चालली पाहिजे, आर्थिक शिस्त असली पाहिजे, तिथं कुठंही वेडेवाकडे प्रकार अजिबात होता कामा नये. ज्यांच्यावर जी जबाबदारी आहे त्या जबाबदारीचं भान ठेवून प्रत्येकाने वागलं पाहिजे.
नाही, त्याबद्दल देवेंद्र फडणवीसजी, एकनाथराव शिंदेजी, अजित पवार, चंद्रशेखर बावनकुळे, सुनील तटकरे आणि काय त्यांचा एकनाथराव शिंदेंनी ज्यांच्यावर जबाबदारी दिली असेल ते बसून त्याबद्दलचा निर्णय घेतील. मधल्या काळात एक कमिटी केलेली होती, आता त्यांची मिटिंग चाललेली आहे. महायुती सरकारची समन्वय समिती, त्यामध्ये आमच्या वतीनं सुनील तटकरे आणि हसन मुश्रीफ आहेत, शिवसेनेच्या वतीनं उदय सामंत आणि शंभूराज देसाई आहेत आणि भाजपच्या वतीनं रवींद्र चव्हाण आणि चंद्रशेखर बावनकुळे आहेत. हे 6 जण बसतात, चर्चा करतात. कुठं काही असेल तर त्याबद्दलची साधक बाधक चर्चा होऊन मार्ग काढतात. जिथं त्यांना मार्ग निघत नसेल ती गोष्ट आम्हा तिघांना सांगतात, मग आम्ही तिघं मार्ग काढतो, असं आमचं चाललं.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.